नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अशा व्यक्तीबद्दल माहिती घेऊया की ती खूप मोठी व्यक्ती आपल्या भारतीय स्वातंत्र्याच्या कार्यामध्ये ज्या व्यक्तीनं मोठं काम केलेलं आहे अशी व्यक्ती आज त्याची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला माहिती असेल महात्मा गांधी, मोहनदास करमचंद गांधी, तर यांचे राजकीय गुरु म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते गोपाळकृष्ण गोखले. हे जे गोखले जे होते यांचं बालपण आणि यांचं प्राथमिक शिक्षण मित्रांनो कागलमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या ठिकाणी झाले. आपल्याला आश्चर्य वाटेल की महात्मा गांधींसारखा जगाच्या पाठीवरती काम करणारे मोठं एक नेतृत्व त्या काळामध्ये झालं आणि त्यांचे गुरु आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्याचे आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे मित्रांनो. तर गोपाळकृष्ण गोखले यांचा जन्म जो आहे तो जन्म हा रत्नागिरी जिल्ह्यातील आहे जन्म. त्यानंतर त्यांचं जन्म जरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झाला असला तरी त्यांचं बालपण जे आहे ते बालपण कोल्हापूर जिल्ह्यातले कागल, आपलं जे कागल संस्थान जे होतं त्या कागल संस्थामध्ये झालेलं आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण तिथे झालेलं आहे आणि त्यातील पुढचं शिक्षण जे आहे ते त्यांनी राजाराम कॉलेज कोल्हापूर इथं केलं आणि त्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी मुंबई या ठिकाणी गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर गोपाळकृष्ण गोखले यांचा कालखंड जो आहे तर राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना यावेळी झाली 1885मध्ये ते 1905 पर्यंतचा कालखंड हा मवाळ कालखंड म्हणून ओळखला जातो, मवाळ कालखंड म्हणून ओळखला जातो. आणि या मवाळ कालखंडामध्ये गोपाळकृष्ण गोखले यांचं काम राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं असलेलं आपल्याला बघायला मिळते. त्यांनी समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, समाजाच्या वेगवेगळ्या पातळीवर जाऊन काम केलेलं आहे. त्यांनी राजकारणाने आध्यात्मिकचा विचार समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असं खूप मोठं काम सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्यांनी 1905मध्ये भारत सेवक समाज या संस्थेची सुद्धा स्थापना केलेली आहे मित्रांनो. आणि त्यांचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे काय की आपण कोल्हापूरचे आहोतच, पण कोल्हापुरातील कागल तालुक्यातील प्राथमिक शिक्षण घेतलेले आणि ज्यांचे बालपण गेले असं व्यक्ती, एक व्यक्तिमत्व त्यांचे, ज्यांचे गुरु महात्मा गांधी जे जे आहेत, देशाचं नेतृत्व होऊन गेलं, कागल त्यातले तालुक्यातले असतील, हे आश्चर्य मानायला काय वेगळं असं काय सांगण्याचा हे नाही आहे, वाटत नाही. पण ह्या साध्या साध्या गोष्टी आपल्याकडं होऊन गेलेल्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये आणि त्याची माहिती आपल्याला असायलाच पाहिजे असं मला वाटतं. नमस्ते.